मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बाजारातून मोठा पैसा कमवायचा असेल तर विजय केडियाजीचं एक सूत्र आहे. त्या सूत्रामध्ये ते म्हणतात की अशी कंपनी निवडा जी की छोटी असली पाहिजे, म्हणजे कंपनी निवडतेवेळी ती स्मॉल कॅप निवडली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. जी की बाजारामध्ये नंतर काही वर्षानंतर ती कंपनी मिड कॅप किंवा लार्ज कॅप बनेल, त्यावेळेस आपला पैसा हा चांगला बनलेला असेल. त्याच्यानंतर त्या कंपनीचं मॅनेजमेंट असं असलं पाहिजे की ते मीडियम मॅनेजमेंट असलं पाहिजे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आणि मीडियम मॅनेजमेंट. पण त्या मॅनेजमेंटची जी कंपनी चालवण्याची इच्छा आहे, कंपनीचा विस्तार करण्याची जी इच्छा आहे ती लार्ज असली पाहिजे. म्हणजे स्मॉल कॅप कंपनी निवडायची, मीडियम मॅनेजमेंट आणि त्या मॅनेजमेंटची जी इच्छा आहे ती मोठी असली पाहिजे आणि ती कंपनी ज्या क्षेत्रात काम करते ते क्षेत्र हे एक्स्ट्रा लार्ज असलं पाहिजे, म्हणजे खूप मोठं असलं पाहिजे. तर अशी जर कंपनी निवडली तर आपल्याला चांगला पैसा भविष्यामध्ये मिळू शकतो असं यांचं म्हणणं आहे. व याच गोष्टीचा विचार करून आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अशाच 4 स्मॉल कॅप कंपन्याची निवड केलेली आहे आणि ह्या चारही स्मॉल कॅप कंपन्याचं क्षेत्र हे मोठं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याबरोबर ह्या कंपन्या ग्रोथ असलेल्या कंपन्याही आपल्याला पाहायला मिळतात. पहिली कंपनी आहे जेन्सॉल इंजिनिअरिंग, 985वर ट्रेड करत आहे. 5%चा अपर सर्किट काल लागलं होतं. हा व्हिडिओ मी आज सकाळी बनवतो आहे. आज बुधवार आहे, सकाळी जवळपास 7 वाजत आहेत आणि अजून मार्केट सुरू व्हायला वेळ आहे. 985वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी काय करते तर ही company business of solar consulting and EPC, तर ह्यामध्ये ही कंपनी काय काम करते. तसेच ही EV manufacturing and EV leasing याच्यामध्ये सुद्धा ही कंपनी काम करते. म्हणजे ह्या कंपनीचं क्षेत्र हे मोठं आहे. सोलार आणि EV दोन्हीमध्ये ही कंपनी काम करत असल्यामुळे ह्याचं क्षेत्र हे मोठं आहे. हिचं मार्केट कॅप पाहिलं तर 3700 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर 69.8चा आहे, ROC 14.6, ROE 20 आहे, फेस व्हॅल्यू 10ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 114ची पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग 62.8ची आपण इथं बघू शकतो. डेप्ट टू इक्विटी 4.63, म्हणजे या कंपनीवर कर्ज जास्त आहे. EPS वाढलेले बघू शकता, चांगले EPS वाढलेले आहेत. इथपर्यंत जवळपास 2022पर्यंत हे EPS म्हणजे प्रॉफिट हे एका रेषेमध्ये होतं, पण त्याच्यानंतर हे प्रॉफिट वाढलेलं आपण इथं बघू शकता. आणि मीडियन पी जो आहे तो मीडियन पी 69चा जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचे आपण सेल्स बघूया. सेल्स जर पाहिले तर मार्च 2017पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 62 करोडचे सेल्स आहेत, ते 963 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि नेट प्रॉफिट जे 1 करोडचं आहे ते 53 करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे.
इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ double digit तर नाही, पण ट्रिपल डिजिट आहे. 3 वर्षाची सेल्स ग्रोथ 147% आहे आणि 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथसुद्धा 156% आहे. म्हणजे या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ चांगली आहे. त्यामुळं आपल्याला इथं CAGRही पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये चांगले मिळू शकतात. 3 वर्षाचा CAGR 278 मिळालेला आहे, म्हणजे कंपनीनं चांगले रिटर्न बनवून दिलेले आहेत. ह्या कंपनीचं रिझर्व जर पाहिलं तर आपण 288 करोडचं रिझर्व आहे आणि 1500 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं आपण बघू शकतो. मागंच आपण पाहिलं की कर्ज कंपनीवर थोडंसं जास्त आहे. कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. हा सपोर्ट आहे, वारंवार इथं येऊन कंपनी वर गेलेली आहे आणि सध्या कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत होती. तिथून आता 5 टक्क्याचं अपर सर्किट लागलं आहे आणि आता कंपनी 983वर आलेली आहे. पुढची कंपनी आहे रेनबो चिल्ड्रन मेडिकेअर. 1122वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 2% मायनस झालेली आहे. आणि ही कंपनीचे छोट्या मुलांचे जे दवाखाने आहेत, तर त्या दवाखान्याची चेन ही कंपनी चालवते आणि 16 दवाखाने आहेत 6 सिटीमध्ये. म्हणजे अजूनही भारतामध्ये तुम्ही जर पाहिलं तर डॉक्टरांची कमतरता आहे. तेवढं आपल्याला मेडिकल सुविधा उपलब्ध नाहीत जेवढ्या असायला पाहिजेत. तर ह्या कंपनीला अजूनही वाव आहे मोठं होण्याचा आणि भारतामध्ये इतर सिटीमध्ये ह्या कंपनीचे दवाखाने पोहोचवण्याचा ह्या कंपनीला वाव आहे. म्हणून ह्या कंपनीचं क्षेत्र हे मोठं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 11,300 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर 53.9 आहे, ROC 19.1 आणि ROE 18.2, face value 10ची आहे, 0.39ची प्रॉफिट ग्रोथ आणि 49.9, जवळपास 50ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे तुम्ही EPS जर पाहिले तर वाढलेले आपण बघू शकतो. मीडियन पी जो आहे 51.1, त्याच्या थोडंसं वरी कंपनी ट्रेड करत आहे आणि EPS चांगले वाढलेत. जून 2022पासूनचे EPS वाढलेत, म्हणजे कंपनीनं प्रॉफिट जनरेट केले. शेवटच्या ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचं प्रॉफिट थोडंसं कमी झालेलं आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मार्च 2014पासूनचे सेल्स आहेत, जे की 122 करोडचे सेल्स 1297 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 5 करोडचं 218 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता, दोन्हीही डबल डिजिट आणि चांगले असलेले पाहायला मिळते. प्रॉफिट जर पाहिलं तर 10 वर्षाचं 45, 5 वर्षाचं 37 आणि 3 वर्षाचं 75 टक्क्याचं आहे. त्याच्यापेक्षा आपल्याला इथं CAGR निश्चितच जास्त मिळायला पाहिजे. तर ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 1157 करोडचं रिझर्व आहे आणि 765 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतं आहे. डिस्काउंट बघितलं तर 28.72, जवळपास 29 टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं बघू शकतो.
इथं चार्ट जर बघितला तर चार्ट वारंवार सपोर्ट घेत लिस्ट झाल्यापासून कंपनी ह्या रेंजमध्ये वर जात होती. इथं ब्रेकडाऊन झालं आणि आता कंपनी 1100च्या ह्या सपोर्टवर आलेली आहे. 1122वर ट्रेड करत आहे. 1100चा हा सपोर्ट आहे, तिथून खाली आली आहे तर 1000चा हा दुसरा सपोर्ट ह्या कंपनीवर आहे. तर दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनीची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. त्याच्यानंतर सिरका पेंट, एकदम छोटी कंपनी, 358 ट्रेड करत आहे. 2.90% ही काल वाढलेली आपण इथं बघू शकतो. आणि ह्या कंपनीचंही क्षेत्र भरपूर मोठं आहे. पेंट क्षेत्र हे भरपूर मोठं आहे. आणि ही कंपनी काय करते तर export wood coating, other decorative paints under the brand Sirca. Sirca नावानं ही कंपनी ही पेंट विकते आणि ही wall coating, wood coating, metals आणि ग्लास कोटिंग यावरचे हे पेंट ही कंपनी विकते. क्षेत्र ह्या कंपनीचंही भरपूर मोठं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 1962 करोडचं कर्ज आहे, मार्केट कॅप ह्या कंपनीचा आहे. आणि स्टॉकचा पी जर पाहिला 38.1चा पाहायला मिळतो आहे. ROC 24.1, ROE 17.9, face value 10ची आहे, 11.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 67.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आपण बघू शकतो, म्हणजे प्रॉफिट कंपनीनं चांगलं वाढवलेलं आहे. मीडियन पी जो आहे तो 41.4चा आहे आणि त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी महाग नाही. सेल्स जर बघितले तर 2011पासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. 22 करोडचे सेल्स 312 करोडपर्यंत आले आणि नेट प्रॉफिट जे 1 करोडचं होतं ते आता 51 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि इथं CAGR तुम्ही बघू शकता की 5 वर्षाचा 30%, 3 वर्षाचा 27% आणि चालू वर्षामध्ये -2% आहे. हा -2% नसता तर वरचेसुद्धा CAGR आपल्याला बदललेले पाहायला मिळाले असते. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी ही चाललेली नाही. रिझर्व बघू शकता, रिझर्व हे 254 करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर आपल्याला 0 करोडचं कर्ज पाहायला मिळतं आहे. म्हणजे ह्या कंपनीनं कर्ज घेतलं होतं मार्च 2021ला 13 करोडचं, ते 0 केलेलं आहे. त्याच्या अगोदरही 2 वर्ष ही कंपनी 0 कर्ज असलेलं आपण बघू शकतो. म्हणजे कंपनीवर कर्ज नाही, छोटी कंपनी असूनही ही एक चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये आपण पाहायला मिळते. ह्या कंपनीचा डिस्काउंट जर पाहिले तर 16.62, जवळपास 17%चं डिस्काउंट आपल्याला वरून मिळत आहे आणि कंपनी सपोर्ट घेऊन वर निघालेली आपण बघू शकतो. वारंवार हा कंपनीनं सपोर्ट घेतलेला आहे आणि त्याच सपोर्टवरून कंपनी वर निघाली. 357वर कंपनी ट्रेड करत आहे. वर 450पर्यंत जायला हरकत नाही.
पुढची कंपनी आहे ओलेक्ट्रा ग्रीनटेक. 1711वर ही कंपनी ट्रेड करत आहे. मायनस 2.44% ही झालेली, मागच्या काल ही झालेली मायनस झालेली आपण बघू शकतो. आणि ही कंपनी इलेक्ट्रिक बसेस बनवते आणि इलेक्ट्रिक बसेस भविष्यातही चालणार आहेत. प्रत्येक राज्याला ही कंपनी इलेक्ट्रिक बस पुरवणार आहे, म्हणून हिचं क्षेत्र हे मोठं आहे. आणि ह्या बस पुन्हा 5-10 वर्ष झाल्यानंतर जुन्या होतील आणि त्यांना पुन्हा दुसऱ्या पुरवण्यासाठी ह्या कंपनीचं काम हे कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामुळे ह्याही कंपनीचं क्षेत्र आपल्याला मोठं असलेलं पाहायला मिळते. 14,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 183, ROC 14.8, ROE 8.676, face value 4ची आहे, 17.2ची प्रॉफिट ग्रोथ आणि 50ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचा पी थोडासा जास्त आहे. इथं बघू शकता, EPS 2021पासून चांगले EVमध्येही चांगली ग्रोथ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं ह्या कंपनीलाही काम मिळालं आणि काम मिळाल्यामुळं हिचं प्रॉफिटही वाढलेलं आपल्याला इथं EPS वाढल्यामुळं दिसत आहे. 148.7चा मीडियन पी आहे. कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकता. 70 करोडचे सेल्स हे 1154 करोडपर्यंत आलेले आहेत. 2 करोडचं प्रॉफिट हे 79 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता डबल डिजिट आणि चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची 112% आहे. काम मिळणार आहे तर प्रॉफिट हे वाढणारच आहे आणि गुंतवणूकदाराला पैसा जर बनवून दिला असेल तर तो 10 वर्षात 66 टक्क्याचा आहे. म्हणजे ह्या कंपनीनं 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी रुपये केलेले आहेत. त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. 58चा CAGR मिळाला तर 1 कोटी होतात. हिनं 66चा CAGR दिलेला आहे. 5 वर्षामध्ये 55%, 3 वर्षामध्ये 92% आणि चालू वर्षामध्ये 44 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं दिलेला आहे. क्षेत्र मोठं आहे, EV पुढं चालणार आहे, भविष्यामध्ये EV चालणार आहे. त्यामुळे ह्या कंपनीला पुढेही काम मिळणार आहे आणि असंच प्रॉफिट ह्या कंपनीचं पुढेही वाढत राहील. त्यामुळे ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व बघू शकता, रिझर्व 881 करोड आहे. कर्ज पाहिलं ते 121 करोडचं कर्ज पाहायला मिळते. डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास 20 टक्क्याचं डिस्काउंट वरून आपल्याला कंपनीमध्ये पाहायला मिळते. हीच कंपनी ज्यावेळेस पळत होती त्यावेळेस त्याच्यामध्ये गुंतवणूकदाराच्या उड्या पडल्या होत्या की आपल्याला ही कंपनीमध्ये गुंतवणूक केली पाहिजे म्हणून. इथं बघू शकता, 500च्याही खाली कंपनी ट्रेड करत होती, इथं जवळपास 450वर. तेव्हापासून कंपनी सरळ वर गेली 2250पर्यंत.
तेव्हा गुंतवणूकदाराला गुंतवणूक करायची होती, पण आता 20%चं डिस्काउंट आहे, तरीही आपण ह्या कंपनीवर आपलं लक्ष नाही. तर कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि भविष्यामध्ये EV क्षेत्र चालणार आहे, त्याचाही फायदा मिळणार आहे. बघू शकता इथं कंपनी चांगली चालली होती, पुन्हा काही दिवस ती चालली नाही, पुन्हा इथं चालली, पुन्हा काही दिवस चालली नाही, पुन्हा इथं चालली, पुन्हा आता ही काही दिवस चाललेली नाही, डिस्काउंट मिळत आहे. कदाचित अजूनही थोडी खाली येऊ शकते किंवा इथूनही वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. चारही कंपन्या ग्रोथ असलेल्या कंपन्या, प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेल्या कंपन्या, हिचं क्षेत्र ह्या चारही कंपन्याचं जे त्या क्षेत्रामध्ये काम करतात ते क्षेत्रही मोठं असलेल्या कंपन्या ह्या आहेत आणि छोट्या कंपन्या आहेत. तर ह्या कंपन्यात गुंतवणूक केली तर चांगला पैसा बनवून देऊ शकतो. हां, ह्या कंपन्या कदाचित महिना, 2 महिने, वर्षभर चालणारही नाहीत. आपण घेतल्या घेतल्या कंपनी चालायला पाहिजे असा काही नियम नाही. आपण ज्या कंपन्या घेतो त्या कंपन्या मार्केट चालवत आहे, आपण चालवत नाहीत. मार्केट ज्याप्रमाणे चालेल त्याप्रमाणेच आपल्या कंपन्या चालतील. आपण घेऊ त्या कंपन्या चालायलाच पाहिजे असं नाही. पण भविष्यामध्ये जर CAGR पाहिले तर 10 वर्षामध्ये ह्या कंपन्यांना जे CAGR बनवून दिलेले आहेत त्याप्रमाणे जर विचार केला तर ह्या कंपन्यांना त्या प्रकारेच CAGR बनवून देणं आहे, कारण प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. तर म्हणून या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली तर भलेही 2 महिने चालणार नाही, 4 महिने चालणार नाहीत, तर एक ना एक दिवस या कंपन्या चालणार आहेत. जितक्या दिवस खाली मिळतील तितक्या दिवस गुंतवणुकीची संधी आहे. मित्रांनो, चारही कंपन्या चांगल्या आहेत. या कंपन्याबद्दल तुम्ही अभ्यास करा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.